नमस्कार मित्रांनो, आज बघूया ग्रिल. ही आहे 4x4, म्हणजे 4 फूट लांबी 4 फूट रुंदी चे window grill बनवलेलं आहे. त्याला 4 इंचावरती Square bar क्रॉस केलेले आहेत, 2 आणि 2 असे 4 उभे आणि 11 आडवे, आणि साईडला 30-5ची पट्टी फ्रेम म्हणून वापरलेली आहे. हे इकॉनॉमिकल आहे, वेटला बी कमी आहे आणि कस्टमरला बी परवडणार आहे. इथे का 10 mmचा स्क्वेअर बार वापरलेला आहे. हे एकमेकाला वेल्डिंग करून रेडी केलेलं आहे. याचं वजन आहे 20 किलोच्या आसपास वजन आहे याचं, 20 किलो पकडू शकता. सिंपल डिझाईन, परवडणारं बी आहे आणि दिसायला बी सुंदर आहे. सेंटरिंगला सर्व स्क्वेअर बार लावलेले आहे, बघू शकता आपण. 10 mmचे वापरू शकता, 12 mmचे बी वापरू शकता किंवा गोल बार 1.5 किलो वापरू शकता. साईडला पट्टी 30-5ची पट्टी आहे, 35-5ही वापरू शकता, 40-5ही वापरू शकता. हेवी बनवायचं असेल थोडं याच्यामधलं डिस्टन्स कमी केलं तरी चालतं, पण हे जनरली इकॉनॉमिकल डिझाईन आहे. कस्टमरची रिक्वायरमेंट नुसार आपण बनवलेलं आहे. कसं वाटलं डिझाईन, वेल्डिंग वर्क, तुम्ही कमेंट करा. काही शंका असल्यास कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. प्रत्येक ठिकाणच्या स्टीलचा वेगवेगळा रेट असल्यामुळे त्याची कॉस्ट कमी जास्त होऊ शकते. कधी कधी स्क्वेअर फूटवर देखील बनवून दिलं जातं किंवा वजनानुसार देखील बनवून देतात. प्रत्येक ठिकाणचा रेट आणि प्रत्येक ठिकाणची मजुरी वेगवेगळी असू शकते. ठीक आहे दोस्त, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जानकारी नवीन नवीन माहिती घेऊन. चला भेटूया, बाय बाय. सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन भेटेल नवीन नवीन व्हिडिओचे. आणि आपण व्हिडिओ बघतो, आपण चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिकेशनच्या रिलेटेड भरपूर व्हिडिओ लोड केलेले आहेत. बाय बाय मित्रांनो.